आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
रात्रीच्या सुमारास सिन्नर शिर्डी महामार्गावर पाथरे शिवारात अज्ञात आरोपींनी तोंडास काळे कपडे बांधून रस्त्यावरून एका दुचाकी येणाऱ्या व्यक्तीला अडवून त्यास मारहाण करून त्याच्याकडील मोबाईल फोन व रोख रक्कम असा एकूण 21,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला होता. सदर घटनेबाबत वावी पोलीस ठाण्यास गुन्हा नंबर 379/2024 भादवी कलम 309(4) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीणचे जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी महामार्गावरील ना उघड जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी जिल्ह्याचे सीमावर्ती भागातील गुन्हेगारांचा आढावा घेऊन स्थानिक गुन्हे शाखा व वावी पोलीस ठाणे येथे सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी वरील गुन्ह्यातील आरोपींची गुन्हा करण्याची पद्धत व अभिलेखावरील आरोपींची माहिती घेऊन तपास करण्याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. त्याचप्रमाणे वरील गुन्ह्याचे समांतर तपासात पथकास मिळालेल्या गुप्त बातमीनुसार अहमदनगर जिल्ह्यातील काही संशयित नाशिक जिल्ह्याच्या सीमावर्ती भागात येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून पथकाने पात्रे फाटा शिवारात सापळा रचून संशयित आरोपी सलीम रहीम पठाण व 29, राहणार रायते, तालुका येवला यास शिताफीनं ताब्यात घेतलं. त्यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने व त्याच्या साथीदार बबलू युसुफ शेख, राहणार गणेशनगर राहता याच्यासह वरील गुन्हा केल्याची कबुली दिली. यातील ताब्यात घेतलेला आरोपी सलीम पठाण याचे ताब्यातील जबरी चोरून नेलेले तीन मोबाईल फोन तात्पुरते गुन्ह्यात वापरले. मोबाईल फोन गुन्ह्यात वापरले. TVS star city motorcycle असा एकूण 1,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदर आरोपीस वरील पुण्यात अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयाने त्यांची 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्याचे तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पथक व वावी पोलिसांनी यातील आरोपी सलीम रहीम पठाण याच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी त्याचे साक्षीदारसह कोपरगाव, शिर्डी, राहुरी, वावी परिसरात रात्रीचे सुमारास एकट्या दुचाकी स्वारांना अडवून जबरी लुटमार केल्याची कबुली दिली आहे. तसंच त्याचा साथीदार बबलू युसुफ शेख, राहणार गणेशनगर राहता याचा शोध घेतला असता तो येवला शहर पोलीस ठाणेकडील मोटरसायकल चोरीचे गुन्हा अटक असल्याचं निष्पन्न झालंय. सदर बाबत अधिक चौकशी केली असता वरील आरोपी सलीम पठाण व त्याचा साक्षीदार बबलू शेख यांनी दोघांनी मिळून नाशिक जिल्ह्यातील येवला शहर पोलिसात येवला शहर, येवला तालुका, कोपरगाव, शिर्डी, संगमनेर परिसरात मोटरसायकली चोरी केल्याची कबुली दिली असून सदर आरोपीच्या कब्जातून चोरीच्या एकूण 12 मोटरसायकल हस्तगत करण्यात आले आहे. वरील गुन्ह्यांचे तपासात यातील आरोपींकडून मोटरसायकल चोरी व जबरी चोरींचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता वाटत आहे. बागलाण वृत्तांतासाठी नयन शिवदे.